दरवर्षीप्रमाणे यंदाही TS फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष माननीय तौसिफभाई सगरी यांचा वाढदिवस मोठ्या थाटात हॅपी हॉल येथे साजरा करण्यात आला. सदर कार्यक्रमाची सुरुवात उपस्थित मान्यवरांचे TS फाउंडेशनच्या वतीने सत्कार करून सुरू करण्यात आले. त्यानंतर मान्यवरांनी तौसिफभाई सगरी यांचा सत्कार करून पुढील राजकीय वाटचालीस शुभेच्छा देत आपले मते मांडली. मान्यवरांच्या सत्कारानंतर गरजू महिलांना ब्लँकेट वाटप करण्यात आले. सदर कार्यक्रमात मोठ्या संख्येने नागरिकांनी उपस्थित दर्शवली. विशेषतः महिलांची उपस्थित मोठ्या संख्येने दिसत होती. सदर कार्यक्रमात कार्यसम्राट नगरसेवक माननीय श्री तौफिकभाई शेख, सामाजिक कार्यकर्ते लोकप्रधान न्यूज चॅनलचे माननीय आयाजभाई शेख, नुरुद्दीन मुल्ला, नगरसेवक इरफानभाई शेख, नगरसेवक रफिक इनामदार, अबुबकर सय्यद, शफी चाचा, उमर सगरी, इरफानभाई सगरी, जाफर सादिक शेख, जिलानी शेख, मौलाभाई पटेल, पप्पू भाऊ देवकर, अब्बास पटेल, शीनूभाई, यूथ प्राईड ग्रुपचे समीरभाई शेख, रावण ग्रुपचे सुनील भाऊ खाडे, जुबेर हिरापुरे, असीम पटेल, बाबाभाई शेख, सुलतान सगरी, सत्तार पैलवान, इलियासभाई, इस्माईल भाई, अनीस भाई यांच्यासह TS फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. सदर कार्यक्रम नगरसेवक तौफिक पैलवान यांच्या नेतृत्वाखाली पार पडले. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी TS फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी परिश्रम घेतले. कार्यक्रमच्या अंतिम TS फाउंडेशनचे अध्यक्ष tausifsagri यांनी उपस्थित मान्यवराचे आणि लोकांचे आभार व्यक्त केले.
और बच्चे भी छोटे छोटे बच्चे मेरे बहुत जल्दी बोले हैं, माफी चाहता हूँ. और मेरे दोस्त लोग, आपका बहुत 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 तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ मैं. बस ये दो बजे के नेते मंडली जो बोले नहीं कि बाबा एक बार मुकद्दर में आया है तो बरोबर है, ये बात मुकद्दर में मेरे रहेगा तो मिलेगा, लेकिन मैं मेहनत करते रहूँगा और इसके आगे भी अगर मैं भी.